आम्हा साती भावंडांच्या चेहऱ्याची ना एक गंमत आहे. थोरली वर्षा म्हणजे बेबी, श्रीधर म्हणजे शिरू आणि धाकटी शुभदा या सगळ्यांचे चेहरे पप्पांच्या वळणावर, म्हणजे सरळ नाक, बारीक हसल्यावर गडप होणारे डोळे. याला शुभदा अपवाद, तिला मात्र छान मोठे पाणीदार डोळे लाभले. तर थोरली लता, मी, धाकटा कुमार आणि त्याच्यानंतर बहुधा 4 वर्षाचं अंतर ठेवून आलेली दीपा, आम्ही सगळे थेट ताईच्या वळणावर. अर्थात माझ्या आणि कुमारच्या बाबतीत चेहरेपट्टी ताईच्या वळणाची असली तरी डोळे मात्र थेट माडगुळकरी. आमची दीपा तर लहानपणी खूप सुंदर दिसायची. गोरीपान, मोठे मोठे डोळे आणि किंचित गबदूल. पंचवटीच्या आउटहाऊसमध्ये नेमाकाकाचं म्हणजे आकाशवाणीवरचे प्रसिद्ध हरबा नेमिनाथ उपाध्ये आणि आकाशवाणीतलेच आणखी एक अधिकारी हरिनारायण व्यास ही दोन कुटुंब वर्षानुवर्ष अगदी गुण्या गोविंदानं राहत होती. त्यांची मुलं म्हणजे नेमाकाकाची विराज, वंदना, धनराज आणि व्यासजींचे कीर्ती, चुन्नू, मुन्नू आणि गुड्डू. आता या सगळ्यांची मूळ नावं काही माझ्या लक्षात नाही आहेत. या सगळ्यांचे जन्मही ही मंडळी पंचवटीत राहत असतानाच झालेले. तर या सगळ्या खेळगड्यांची एक मोठी गँग पंचवटीत वावरत असायची. ते दिवस चिनी आक्रमणाचे होते, त्यामुळे या सगळ्या गँगचं आम्ही नाव ठेवलं होतं चिनी फौज. दीपा आणि शुभदाबरोबर या सगळ्या बालचमूचा पंचवटीत मुक्त हस्तानं संचार चालू असे. या सगळ्यात आमची व्यासजींची थोरली कीर्ती ही आमच्या दीपाची अगदी खास मैत्रीण. ती दिसायला खूप छान होती. दोघी दिवस रात्र बरोबरच असत. दीपा लहानपणापासून तशी थोडीशी दांडगीच होती बरं का. तिला मेकअप करण्याची भयंकर हौस. आम्ही शाळेतून परत यायच्या सुमाराला ही बुटकूबाई ताईची कुठली तरी साडी नेसून आणि तोंडाला भरपूर पावडर फासून आणि कुठलं तरी भडक लिपस्टिक ओठाला लावून बाहेरच्या ग्रिल डोअरजवळ बसलेली असायची. शेजारी कुठली तरी बाहुली वगैरे. अशा या अवतारातली ही ठमकू एवढी गोड दिसायची किंवा मी किंवा कुमार तिला तशीच उचलून आत पळत घेऊन जायचो. अर्थात याचा परिणाम म्हणून ती आमच्या डोक्यावर भरपूर थपडा मारे आणि भरपूर शिव्यासुद्धा देई.
दीपा असा बख्ताबाईसारखा ड्रेस घालून उभी असली म्हणजे मी आणि कुमार तिच्यासमोर हात जोडून बसायचो आणि आमचं एक स्वरचित गाणं आम्ही कोरसमध्ये म्हणायचो, भूतिडींना नमस्कार आमुचा भूतिडींना नमस्कार. दीपाची आणखी एक सवय म्हणजे बाथरूमला आंघोळीला गेली ना ती लवकर बाहेरच यायची नाही. मग ताई तिनं बाहेर यावं यासाठी वेगवेगळ्या पदार्थांचा आमिष दाखवे. दीपा अगं तुझ्यासाठी कचोर आणलात, लवकर बाहेर ये, किंवा तुझ्यासाठी ब्रेडचे रोल केलेत, लवकर बाहेर ये. पण एक नाही दोन नाही. अशा वेळेला मग आम्ही कीर्तीला बोलावून आणायचो. मग कीर्ती दार जोरात ठोठावून म्हणायची, दीपा जल्दी आओ, मम्मीने मीठा भात बनाया है. ही मात्र मात्र बरोबर लागू पडायची आणि खाडकन दार उघडून दीपा बाहेर यायची. पण याचमुळे कीर्तीची आणि तिची कशामुळे तरी एकदा कट्टी झाली होती बरं का. त्या दिवशी मात्र बाईसाहेब नेहमीचा सगळा जामानिमा करून पुढच्या ग्रिल डोअरवर बसल्या आणि त्यांच्या आजच्या बडबडीचा विषय व्यास कुटुंब हा असायचा. म्हणजे मोठमोठ्यांदा रेडिओ लावतात, भाडे वेळेवर देत नाहीत, हे सगळे डायलॉग तिनं कुठे ऐकले होते देव जाणे. पण अस्सल घर मालकिणीच्या तोऱ्यात चालू असलेली ही तिची सगळी बडबड ऐकून खुद्द व्यासजींना देखील हसू फुटायचं. आम्ही साही भावंड मॉडर्न हायस्कूलचे विद्यार्थी, अगदी धाकटी शुभदासुद्धा. पण दीपाला मात्र का कुणास ठाऊक इंग्रजी शाळेत घातलं. शिवाजी पुतळ्याजवळच्या शिवाजी प्रिपरेटरी मिलिटरी स्कूलमध्ये युनिफॉर्ममध्ये जाणारी ही चिमुरडी मोठी गोड दिसायची. तिचं पाठांतरही जबरदस्त. शाळेत शिकवलेली प्रार्थना जशीच्या तशी म्हणून दाखवायची, अगदी त्यातल्या ख्रिश्चन ॲक्सेंट सकट. ती कसं म्हणायची बघा, मी तुम्हाला सांगतो. चाल हमारी हुवे आला, करे अंधेरे में उजियारा, सबके प्यारे आम बन जावे, सदगुणों की खान, हमारा रहे हमारा रहे हमारा रहे हिंदुस्तान हमारा. मी तिला विचारलं की अगं चाल हमारी हुवे आला म्हणजे कोण आलं? मग विचार करता करता माझ्या लक्षात आलं की ते हुवे नसून होवे असं असावं आणि आमारा म्हणजे अमर असावं. अगदी अशीच एकदा ती टागोरांची एक कविता म्हणत होती बरं का. पगला हवा बादलुकीने पागोला मारमुन जेगे उठे. मला म्हणाली, बाबा दादा मला याचा अर्थ सांग. आता मला बंगाली भाषेतलं ओ कठो कळत नव्हतो, पण त्यातल्या शब्दांच्या हिंदी साधर्म्याच्या आधारानं मी तिला काही सांगू पाहत होतो. तेवढ्यात साक्षात पप्पा अवचितपणे तिथे आले आणि म्हणाले, बाब्या लेका काय थापा मारतोय सगळी तिला. आसमानिकांची बोलती अर्थातच बंद झाली. त्यावेळेला पुण्यात ब्युटी पार्लर्स वगैरे काही नसायची बरं का. डीपीचे केस नेहमी स्टायलिश वगैरे कापावे लागायचे. त्यावेळेला डेक्कनवर एक नंदन नावाचं दुकान होतं. तिथले कारागीर या कामात वाकबगार होते. मग दीपाला तिथं घेऊन जायची जबाबदारी माझ्यावर असायची. एवढी छोटुकली गोंडस मुलगी शांत बसलेली पाहून तिथल्या कारागिरांनाही कौतुक वाटायचो. मग ते विचारायचे, बेबी तुझा बॉबकट करायचा? नको. दीपा दबक्या आवाजात उत्तर देई. मग फ्रेंच कट? नको. किंचित जोरदार आवाज. मग तुझा स्पॅनिश कट करायचा का? नको. दीपा एवढ्या मोठ्या आवाजात ओरडायची की त्या कारागिरांसकट अख्खं नंदन हादरायचं. अशीच एकदा सुट्टीला म्हणून खास ताईपपांच्या बरोबर माडगुळला जाऊन आली आणि आल्याबरोबर कुणाशी तरी बोलताना म्हणाली, राडा. अर्थात खेड्याचे शब्द वारंवार वापरतात आणि त्याचं कोणाला काही वाटतही नाही, पण आवा भावंडांच्यात मात्र काही दिवस हा गमतीचा विषय होता की दीपी माडगुळ्याहून काय शिकून आली तर रांडा. शिवाजी शाळेतून यथावकाश कॉन्व्हेंट ऑफ जीसस अँड मॅरीमध्ये तिला प्रवेश मिळाला. कधी अभ्यास करायची कोण जाणे, पण तिला मार्क्स मात्र उत्तम मिळायचे. पप्पांची तर ती फार लाडकी. त्यांनी तिच्यावर एक इंग्रजीत कविताच केली होती. ती अशी होती, Deepa dear come come here, I shall tell you a story, story of a king and the story of a ring and the story of a Jesus and Mary. शाळेत खूप ॲक्टिव्ह असणारी दीपा कॉलेजमध्ये मात्र फारशी कुठं चमकली नाही. नाही म्हणायला त्याच सुमारास शिरूनी सुरू केलेल्या जिप्सी नावाच्या मासिकात ती फॅशन फॅशन नावाचं चटपटीत छान भाषेत लिहित असे. काही कविता बिविता पण करायची, म्हणजे वयाला साजेशा, म्हणजे येईन ग म्हणाला होतास तू पण नाही रे आलास. तिच्या कवितांची मी नेहमी रेग रेग कविता अशी चेष्टा करत असे. अधूनमधून ती आणि तिच्या मैत्रिणी नाकात चमकी वगैरे घालून आणि पाकिजातल्या मीना कुमारीसारखा ड्रेस घालून दुःखी वगैरे दिसायचा प्रयत्न करायच्या. लग्नानंतर दीपा डॉक्टर पाठकांबरोबर इंग्लंडमध्ये स्थिरावली. स्टोक ऑन ट्रेंट नावाच्या गावात तिचा संसार छान फुलला फळला. मध्यंतरीच्या काळात ताईला आग्रहाने इंग्लंडला घेऊन गेली. तिचं खूप कोडकौतुक केलं. आमच्या भेटी मात्र कमी होत गेल्या. अधूनमधून यायची, पण जिव्हाळ्याचं बोलणं असं कधी घडूनच आलं नाही. ऐन पन्नाशीत तिला कसल्याशा दुर्धर आजारानं ग्रासलं आणि बोल बोल म्हणता तिच्या त्या आवडत्या इंग्लंडमधून ती कायमच्या प्रवासाला निघून गेली. आम्हा सात भावंडातला एक चेहरा आता कायमचा पुसटून गेलाय.